तर हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आजचा विषय म्हणजे इडली डोसा चटणी चटणी चटणी, इडली डोसा चटणी सांबार आणि त्याच्या सगळं बटाट्याची भाजी, पिवळे पिवळे. हा सुट्टी नसते बघा. हे बघा, बनवायचं चाललंय इकडे. ही म्हणत्या नाही, ही म्हणत्या तुला शिकवतो म्हणत्या आणि ह्याच्याकडे कांदा पण घेते बघा. बघा तुम्ही व्हिडिओ, नुसता भांडणच की नुसता राडाच करते बघा ही पोरगे. हा, आणि ही माझी बायको.
कुठे राहिले ते सुटायचं कोण राहिलं नाही.
ठीक आहे. नाही पूर्वा, तुला गंडवत्या, कांदा कापा शिकवतो, हे कापा शिकवतो म्हणते काय, आणि तुला कांदा कापायला होते, ती निवांत उभारत्या. हे सब जादू मोह माया आहे, त्यात पडू नकोस.
हे असलं जरा व्हिडिओ करायला लागलास ना, सांगतो मग.
चिडत्या बघ.
काय नाही ते चेष्टा करायची नाही.
ऐ, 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 रडायला नाही हा.
हा, जे खरं आहे ते खरं सांगायचं मग.
खराय ते खराय. हा, रडायला लागली बघा कशी.
रडत नाही मी.
चिडली बघा, रडली बघा.
प्रत्येक गोष्टीत माझ्यावर चेष्टा, माझ्यावर चेष्टा.
रडली बघा.
अरे,
आत्ताच वाटते, आत्ताच वाटते बघा, रडती बघा, रडकी बघा, रडकी बघा, रडकी.
आपण
काय
दोघं पण सेमच आहे.
हात दोघं पण सेम.
ह्यांचं बोलणं ह्यांनाच माहित.
नारळ सोडायला लावलाय मला बायकोनं. तुझ्या बायकोला लावला का नारळ सोडायला?
ए,
तर बायकोनं सोलू का नको? थांब, नंतर बोलूया आपण. आमची भाषा आम्हालाच कळते, तुम्हाला कळायला नसेल. बायकोनं नारळ सोलायला लावलाय, तर आम्ही चटणी करायचं आहे. इडली डोसा चटणी चटणी चटणी. कसं? इडली डोसा चटणी चटणी चटणी. हा, इडली डोसा चटणी चटणी चटणी. तर इडली करणार ह्यांनी आणि चटणीला नारळ सोडून देणार आम्ही.
खाणार कोण?
तुम्ही
तू खाणार नाहीस?
नाही खाणार.
बर बर.
बघ. बंद कर. ईशा कशी करते चिडल्यावर माझ्यावर? हा, माझ्या चिडल्यावर कशी करते? कशी कावते मला ती? कशी कावते? अरे बाब्या, कशी कावते मला? तर फायनली डोसा तयार झालेला आहे. ईशा, भाजी कोणी केल्या?
भाजीला तयार सगळं करून मी तेल बिल सगळं फोडणी पूर्वानं टाकलं.
असं झालं. ती म्हणजे ना भाजी पूर्वाने केल्या. सो भाजी माझ्या भाजीने केल्या आणि डोसा बायकोने केला आणि चटणी मी केल्या. मग काय पण काय काय पण नारळ मी फोडला,
काय पण
हा हा.
सोलला मी, त्याच्या आतलं काढून दिलं मी, मग मीच केलं, तुम्ही फक्त मिक्सर लावलं.
ओ, त्यात मीठ घालायचं, त्यात मीठ घालायचं, परत डाळ डाळ घालायची फुटाण्याची, परत कोथमीर, ते सगळं आम्ही घातलंय.
मग पण मेन काम मी केले ना.
मग आम्ही ते केलं असतं की.
मग आम्ही ते केलं असतं ते, मग ते ते करायचं ना, मग ते तुम्ही ते केलं असतं ते.
मग तू काय बसून नुसतं होणार काय?
हा मी बसूनच खाणार, मग तुम्ही काय उभारून खाता का? मग बसूनच खाता ना, खावा मग.
आम्ही वरून खातो.
तर असं असते बघा आमच्या घरात. तर फायनली डोसा तयार झालाय, मस्तपैकी वडकाम करतो आणि नंतर आपण बोलूया या विषयावर कसं झालं आणि काय झालं, माहिती तुम्हाला शंभर टक्के कळण्यात येईल. तर फायनली डोसा वगैरे खाऊन झाला सगळा मस्तपैकी. एक नंबर डोसा केलता, भाजी पण एक नंबर झाली भाजीने केलेली, आणि डोसा एक नंबर केलता बायकोनं. चटणी केली मी, त्यामुळे काही विषय हार्ड होता सोडा. चटणीचा जर विषय नाही बघा, डबा भरलाय आता चटणीचा, नुसतं चटण्यावर काय. आपल्या दुकाना हॉटेलवर चाललोय, तिथे कमी पडल्या चटणी संपल्या. सो आता हॉटेलवर जाऊन चटणी द्यायची. लवकर लवकर तुम्ही पण या आणि आपलं गरीबाच्या हॉटेलला एकदा भेट देऊन बघा. आता चाललोय मी, तुम्हाला दाखवतो आणि एकदा. तर फायनली दुकानात आलो, चटणी वगैरे दिल्या. आज काय मम्मीनं बुक्काच पाडलाय, आप्पे रिक्षा भाड्याने दिल्या, नुसता आप्प्या दिल्यात गिऱ्हाईकाला खायला. तर वाऱ्याचं चालू आहे या शेंगा खायला <laughs> मस्त. आणि व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय बोलणार आहे का हो? तरी पण
तरी पण काय नाही, टेस्ट लागली तर खायला येणार.
आप्पे खायला ये.
आपली खायला माय.
<laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.